Hello friend, welcome back to my channel. कसे तुम्ही सर्व? तर आज पप्पांनी बिया आणल्या आहे. कुठल्या बिया आणल्यात ते मला माहिती नाही आहे, नंतर पप्पा तुम्हाला सांगतील का. तर आम्ही ते लावणार आहोत आणि आता आम्ही चालले डोंगरीवर माती आणायला. तर चला आता आपण जाऊया. गाईज, आम्ही इथे एंट्री केली आहे आणि तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, मी तुम्हाला आमचा डोंगर दाखवलं होतं. आता पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता आमचा डोंगर. सो गाईज, आता आम्ही अजून वरती चाललो आहे. ती लाल माती आम्हाला वरती मिळेल. गाईज, आम्हाला लाल माती भेटली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही आम्ही घरी घेऊन जाऊ. सो गाईज, याच्यावरती खडी आहेत ना, याच्या आतमध्ये माती, रेत माती असते, तुम्ही पाहू शकता. मी ती काढते. आता मी या पिशवीत टाकते. सो गाईज, आता आम्ही माती घेऊन चाललो आहे घरी. चला जाऊया. गाईज, येता येताच काळोख झालाय. आता पटापट जाऊया घरी आणि आमची बी लावूया. सो गाईज, आम्ही आलो होतो माती घ्यायला, पर माती शोधता शोधता खूप उशीर पण झाला आणि आता आम्हाला माती भेटली आहे. आता आम्ही चाललो आहे घरी. खूप रात्र पण झाली आहे. चला जाऊया. सो गाईज, पप्पा आता शेण आणि माती मिक्स करतायत. चला आता बघूया मिक्स करतायत ते.
गाईज, पप्पा आता या डब्यात माती टाकतील आणि बिया याच्या आतमध्येच आहे आणि या डब्याला आता होल पाडतील पप्पा. तो गाईज, आता पप्पा माती या डब्यात टाकतायत. सो गाईज, या बिया तुम्ही पाहिल्या आहे, कसल्या बिया आहेत सांगू? मी चिकूच्या बिया लावल्या आहेत. जेव्हा या मोठ्या होतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. Bye guys.